आपण पाहताय तिचा जागर, समस्या तुमची, पाठपुरावा आमचा.
या बातमीचे प्रायोजक आहेत गोकुळ दूध. गोकुळ कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ लिमिटेड, कोल्हापूर.
निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
मुख्यमंत्रीपद देणार नसाल तर मला हे महत्वाचे पद द्या आणि श्रीकांतला उपमुख्यमंत्री करा. शिंदेंच्या नव्या गुगलीनं भाजप बुचकळ्यात. पाहूया ही विस्तृत बातमी नेमकी काय आहे. नमस्कार, मी शर्वरी आणि आपण पाहताय तिचा जागर न्यूज. भाजपच्या केंद्रातील वरिष्ठ नेत्यांकडून एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपदाऐवजी राज्यात उपमुख्यमंत्रीपद किंवा केंद्रातील मंत्रिपदाची ऑफर दिली आहे. मात्र एकनाथ शिंदेना ही ऑफर मान्य नसल्याची माहिती सूत्रांकडून समजते. अशातच आता एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीमधून माघार घेतल्याची माहिती समोर येते. राज्यातील विधानसभा निवडणुकीत महायुतीला घवघवीत यश मिळालंय. मात्र आता राज्याचा मुख्यमंत्री कोण होणार यावरून युतीत धुसफूस सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. एकनाथ शिंदे की देवेंद्र फडणवीस यांच्यापैकी कोण मुख्यमंत्री होणार याकडं सर्वांच्या नजरा लागल्यात. अशातच आता भाजपाच्या केंद्रातील वरिष्ठ नेत्यांकडून एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपदाऐवजी राज्यात उपमुख्यमंत्रीपद किंवा केंद्रातील मंत्रिपदाची ऑफर दिली. मात्र एकनाथ शिंदेना ही ऑफर मान्य नाही. अशातच आता एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीतून माघार घेत नवा प्रस्ताव भाजपासमोर ठेवलाय. या प्रस्तावामुळे भाजप श्रेष्ठींची चांगली कोंडी झाली आहे. कारण एकनाथ शिंदेंनी आपल्याला राज्यात मुख्यमंत्रीपद मिळणार नसेल तर महायुती सरकारचा संयोजक हे पद देण्याची मागणी केली आहे. कारण राज्यातील विधानसभा माझ्या नेतृत्वात लढली होती असा दावा त्यांनी केलेला आहे. यावेळी त्यांनी मुलगा खासदार श्रीकांत शिंदेंना राज्याचं उपमुख्यमंत्रीपद द्यावं अशी मागणी केली आहे. एकनाथ शिंदेंच्या या मागणीमुळे भाजप नेते धर्मसंकटात सापडले आहेत. दरम्यान शिंदेंच्या या प्रस्तावावर भाजपनं अद्याप कोणतीच प्रतिक्रिया दिलेली नाही. परंतु जर चर्चेचा विषय झाला तर बहुसंख्येनं आलेलं भाजपा काही दिवसातच मुख्यमंत्रीपद निवडतील अशी अपेक्षा असताना आता हा नवा वाद निर्माण का झाला आहे आणि नेमकं याच्या मागं किंगमेकरच्या भूमिकेत सगळी सूत्र कोण आणि का हलवतंय, तुम्हाला काय वाटतंय? आपल्या कमेंट जरूर कळवा. नमस्कार, मी शर्वरी आणि आपण पाहत होता तिचा जागर न्यूज. येत.